मैत्रेय या गुंतवणूक कंपनीकडून गुंतवलेली रक्कम परत मिळावी यासाठी मैत्रेय ग्राहक हक्क संरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. मैत्रेयच्या संचालकावर दोन हजार सोळामध्ये गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर नाशिकच्या सरकारवाडा पोलीस स्टेशन इथं कृती समितीच्या वतीनं इस्रो खात्याची स्थापना करण्यात आली होती. त्यानुसार फक्त नाशिक जिल्ह्यातच मैत्रेयच्या ग्राहकांना पैशांचे परतावे अल्प प्रमाणात देण्यात आले. मैत्रेयच्या मराठवाड्यातील प्रतिनिधींची संख्या मोठ्या प्रमाणावर असून परताव्याचे पैसे परत मिळत नसल्यानं सर्व ग्राहक आणि प्रतिनिधींमध्ये संतापाचं आणि घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील मैत्रेय पॉलिसीमध्ये गुंतवणूक करणारा ठेवीदार संकटात आहे. समन्यायी पद्धतीनं औरंगाबाद आणि महाराष्ट्रातील इतर सर्व जिल्ह्यातील ठेवीदारांचे पैसे मिळण्याची कार्यवाही करावी या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. या मैत्रेय ग्राहक हक्क संरक्षण बचाव कृती समितीत मराठवाड्यातून ग्राहक आणि प्रतिनिधी यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
च्या एस्क्रो अकाउंटप्रमाणे नाशिकला जशी वाटप होते त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात, औरंगाबादसह सगळ्या महाराष्ट्रात आणि अदर राज्यातले जे कार्यालय असतील, जे प्रतिनिधी असतील, त्या सगळ्यांना वाटप करण्यात येईल.
प्रलंबित परतावे जे आहेत त्याचा समन्यायी पद्धतीनं तोडगा निघावा आणि संपूर्ण देश पातळीवर आणि महाराष्ट्र राज्यामध्ये जे खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणूकदार आहेत त्यांचे गेल्या दीड वर्षा दोन वर्षापासून जो प्रलंबित मुद्दा जो आहे ऐरणीवर आलेला आहे तो नाशिक कोर्टच्या माध्यमातून जो रिझल्ट दिलेला आहे त्या रिझल्टची अंमलबजावणी होताना तो समन्यायी पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रातल्या गुंतवणूकदारांच्या पदरामध्ये त्याचे परतावे लवकरात लवकर मिळावेत आणि विनाविलंब मिळावेत या एका प्रमुख मागणीसाठी या ठिकाणी सर्व मैत्री महिला पुरुष प्रतिनिधींच्या माध्यमातून हे आंदोलन उभा राहिलेलं आहे.
एक्सपो खात्यामधून जी वाटप होती ती आतापर्यंत फक्त नाशिक जिल्ह्यासाठी झालेली आहे, औरंगाबादसाठी इतर जिल्ह्यासाठी झालेली नाही. आमची हीच मागणी आहे की सगळ्या जिल्ह्यांसाठी समान वाटप व्हावा आणि सरकारच्या आणि शासनाच्याच विरोधात आम्ही उपोषण करतोय की सगळ्यांसाठी समान आणि आमचा गोरगरिबांचा पैसा आहे, तळागाळातल्या लोकांच्या मोलमजुरी करणाऱ्या लोकांचा पैसा आहे.
की आम्हाला हे मैत्रेय पॉलिसी ज्यावेळेसपासून मैत्रेय बंद झाल्यापासनं आज दीड वर्ष दोन वर्ष व्हायले मैत्रेला ब- बंद पडून आम्हाला एवढा मानसिक त्रास आहे की घरी येऊन आम्हाला लोक धमक्या द्यायलेत, आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या द्यायलेत. घरी मिस्टर येऊस तर आम्हाला म- हे होत नाही, जीवात जीव येत नाही. दुकानी जाऊन मिस्टरांना आमच्या म- मारहाण करायलेत लोक. अजून क- किती सहन करायचे? आमचा पैसा, लोकांचा गोरगरिबाचा पैसा आम्हाला पाहिजे. हे काम नाही जर झालं तर आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
पण येणारे लोक एवढे बोलतात ना सर, अक्षरशः बा बायांच्या हाताला धरून बाहेर काढताय लोक. मग इथं काय आमची चुकी नाही आहे. कंपनीला कोट्यवधी रुपयाचं कलेक्शन दिलं, सर्व काही बोलायचे, मोठ्या मोठ्या मिटिंगा घ्यायचे. आज कोणी फोन उचलायला पण तयार नाहीये. अक्षरशः त्यांचे चेहरे पण दिसत नाहीये. मग एवढ्या लेडीजना करायचं काय? जेंट्सचं ठीक आहे, बऱ्याचशा बायांच्या मिस्टरांनी मुळे- बायांना सोडून दिलंय बायकांनी, जा तुझ्या मायाकडून पैसे आण तेव्हाचे. बिचारे लेडीज काय करणार आहेत? म्हणजे आमचे पण कधी कधी विचार असा होतो की स्वतः फाशी घेऊन मरायचं.
काय करणार सर्व लोक? मग त्यासाठी आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे की इथं सर्वांचा एक आणि एक रुपया मिळायलाच पाहिजे.
जिल्हाधिकारी कार्यालयात आज महिला लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तीस तक्रारी दाखल झाल्यात. समस्याग्रस्त आणि पीडित महिलांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तसंच त्यांच्या हक्कांचं संरक्षण होऊन न्याय मिळावा, त्यांच्या तक्रारी तसंच अडचणी यांची शासकीय यंत्रणेकडून सोडवणूक करण्यासाठी समाजातील पीडित महिलांना सुलभ मार्गदर्शनाची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी एक प्रभावी उपाययोजना म्हणून महिला लोकशाही दिन राबवण्यात येतो. महिला लोकशाही दिन उपजिल्हाधिकारी संगीता सानप यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी नव्यानं तीन तक्रारी दाखल करण्यात आल्या. मागच्या सहा तक्रारी संबंधित अहवाल मागवण्यात आला आहे.